रामकृष्ण हरी. आजचा अभंग खरोखर एक वैज्ञानिक असा अभंग आहे. अभंग संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. जळधराच्या धारी सिंधू जळ जयापरी, पुरोनिया उरे महावरी रे गोवळा. तेजे शोकले काई आणावया गेले, तैसी नवल तुझी कुसरी रे गोवळा. चाळा लावूनी गोवितोसी दाऊनिया लपसी, लपोनी केऊता जाशी तैसी माव न करी आम्हासी रे गोवळा. वायू काय वोखट चांग विचारुनी वाजे, तया विन कवन ठावो असे. तो आपुली चाडा करी कोडीवरी येरझारा, सेखी गगनी सामावला दिसे रे गोवळा. आकाश तेची अवकाश तुझ माझी, हे विश्व की तू विश्वी अससी. बाप रखुमा देवी वरा विठ्ठला न बोले, तुझे वर्म बोलता निकरा झणे जासी रे गोवळा. आता आपण याचा भावार्थ पाहूया, निरूपण पाहूया. भगवान श्रीकृष्ण परमात्मा विठ्ठल पांडुरंग हे निर्गुण स्वरूपाने सर्व जगात व्याप्त आहेत आणि ते सगुण रूप घेऊन देखील जगामध्ये क्रीडा करीत असतात. याचं वर्णन या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली करीत आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? जळधराच्या धारी सिंधू जळ जयापरी, पुरोनिया उरे महावरी रे गोवळा. तेजे शोकले काही आणावया गेले, तैसी नवल तुझी कुसरी रे गोवळा. सूर्य आपल्या किरणाने समुद्राच्या पाण्याची वाफ करतो आणि त्याचं मेघामध्ये रूपांतर करतो. मेघापासून पुन्हा आपल्याला वर्षा म्हणजे पावसाद्वारे आपल्याला जलाचा वर्षाव होतो आणि नदी नाल्याच्या रूपाने हेच पाणी पुन्हा समुद्राला जाऊन मिळते. सूर्याच्या तेजाने शोषण केलेलं पाणी आणण्यासाठी समुद्र जातो का? नाही जात. त्याच्या ठिकाणी ते आपोआप येऊन मिळतेच. तसेच तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी जगामध्ये कितीही व्यवहार झाला तरी त्याला आश्रय म्हणजे तूच आणि शेवटी जगत देखील तुझ्याच स्वरूपांच्या ठिकाणी जाऊन मिळणार आहे. बघा, भगवान श्रीकृष्ण परमात्मा विठ्ठल पांडुरंग हे सृष्टीचं चक्र कसं चालवत आहेत. समुद्राच्या पाण्याची सूर्याच्या तेजाने वाफ करवतोस, त्यापासून ढग बनवतोस आणि त्याच ढगांपासून पृथ्वीवरती जमिनीवरती पाऊस पडून आणि त्याद्वारे सर्व जीवसृष्टीला अन्न प्रदान करतोस आणि पुन्हा उरलेले पाणी आपोआप समुद्राला देखील नेऊन देण्याची सोय करतोस. पुन्हा तेच अन्नचक्र फिरवून या संपूर्ण जीवसृष्टीला अन्न प्रदान करतोस, जिवंत ठेवतोस. हे महाप्रभू, हे केवढं मोठं आश्चर्य आहे. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? चाळा लावणी गोवितोसी दाऊनिया लपसी, लपोनी केऊता जासी तैसी माव न करी आम्हा सिरे गोवळा. याचा अर्थ असा आहे, बा विठ्ठला पांडुरंगा, तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी कितीही जगत व्यवहार झाला तरी त्याचा आश्रय तूच आहे. याप्रमाणे प्रपंचाचा चांगुलपणा दाखवून, चांगलेपणा दाखवून त्यामध्ये जीवाला गुंतवून ठेवून तू स्वतः लपून बसतोस.
जरी अज्ञानी जीवाला आपले स्वरूप लपविलेस तरी तुझी व्याप्ती सर्व ठिकाणी असल्यामुळे आम्हाला तुझा पत्ता लागतोच. तू कुठे जाशील देवा, आम्ही तुझ्या मागे धावतच येणार. परंतु पांडुरंगा बा विठ्ठला, तुला विनंती आहे की तू असा आमच्या डोक्यामध्ये गोंधळ घालू नको, आम्हाला आपल्यापासून दूर लोटू नको, आम्हाला तुझ्या भक्तीमध्ये, तुझ्या हरिनामामध्ये रममाण करून घे. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, वायू काय वोखट चांग विचारुनी वाजे, तयाविन कवन ठावो असे, तो आपुली चाडा करी कोडीवरी येरझारा, सेखी गगनी सामावला दिसे रे गोवळा. याचा अर्थ असा आहे की जेव्हा वारा जोऱ्याने वाहतो तेव्हा हा भाग चांगला तो भाग चांगला असा विचार करून वाहतो का? तो सरसकटच वाहतो. त्याचे जोराने वाहणे हे विशेष रूप त्याचे नाहीसे झाले तरीही हळूवार वाहताना वायुरूपाने सर्वत्र त्याचा वास आहेच, सर्वत्र तो वाहतोच. वायू अखंड सर्वत्र त्याच्या पद्धतीनेच वाहतो. सर्वत्र वाऱ्याचा वायूचा वास आहेच. वायू नाही असे कोणते ठिकाण आहे का? निर्वात पोकळी अशी आहे का पृथ्वीवरती? अंतराळात असेल पण पृथ्वीवरती अशी निर्वात पोकळी आहे का? सर्वत्र पृथ्वीवरती वायूचा वास आहे. वायू नाही असे ठिकाण पृथ्वीवरती आहे का ते सांगा. याप्रमाणे वायूचे रूप सर्वत्र व्याप्त असूनही तो आपल्याच इच्छेने कोट्यावधी येरझारा मारीत असतो. कोट्यवधी येरझाऱ्या जोरात किंवा हळू स्वरूपात मारीत असतो. येरझारा संपल्यानंतर शेवटी आपले कारण की जे आकाशामध्ये लीन होऊन जात असतो, लय पावत असतो. अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आकाश तेची अवकाश तुझ माझी, हे विश्व की तू विश्वी अससी, बाप रखुमा देवी वरा विठ्ठला न बोले, तुझे वर्म बोलता निकरा झणे जासी रे गोवळा. मागच्या ओवीमध्ये सांगितलेल्या वायूच्या वाऱ्याच्या ज्या कोट्यावधी येरझाऱ्या असतात, ज्या आपल्याला मोजता येत नाही की वाऱ्याने इकडून तिकडे फेरी मारली, तिकडून इकडे फेरी मारली, त्याची मोजदाद करता येत नाही, इतक्या कोट्यावधी येरझाऱ्या हा वायू मारीत असतो आणि शेवटी तो आकाशामध्ये लय पावित असतो हे आपण पाहिलं. त्या आकाशाला आश्रय देणारा कोण आहे? तर विठ्ठल पांडुरंग आहे, श्रीकृष्ण परमात्मा आहे, भगवान श्रीकृष्ण आहे, विठ्ठल आहे, पांडुरंग आहे. आणि इथे संत ज्ञानेश्वर माऊलींना प्रश्न पडलाय, ते प्रश्न विचारतायत पांडुरंगाला की जो तू तुझ्यामध्ये विश्व आहे का विश्वात तू आहेस, नक्की काय देवा सांग. तूच विश्व आहेस, तुझ्यामध्येच विश्व आहे, तूच विश्व आहे आणि तुझ्यामध्येच संपूर्ण विश्व आहे. असा तू माझा विठ्ठल, माझा मायबाप, माझा पिता, रखुमादेवीचे पती श्री विठ्ठला, हे तुमचेच स्वरूप आहे, तुमचंच निर्गुण आणि सगुण रूप आहे. कारण वारा वाहताना कर्म करतो, ढग वाहताना कर्म करतात, पाऊस पडतात, त्या पावसामुळे धान्य पिकतं, त्या पावसामुळेच सर्व जीवसृष्टीला अन्न प्राप्त होतं. या सगळ्या गोष्टी परमेश्वरा आपण लीलया करून आणता आणि पुन्हा कोणातच नसता. म्हणजे सर्व कार्य करून तुम्ही निर्गुण आणि निराकार असता.
म्हणजे हे तुमचे वर्म बघा किती जाणण्यासारखे, माझ्या विठ्ठलाचे, माझ्या पांडुरंगाचे माझ्यावरती किती उपकार आहेत. आणि आता तुमचे हे वर्म मी बोलून दाखवले, तुमचे रहस्य प्रकट करून दाखवले, त्यामुळे कदाचित तुम्ही कदाचित निकरा होऊन जाताल, म्हणजे चिडताल, असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. तुझे वर्म बोलता निकरा झणे जासी रे गोवळा. परमेश्वरा पांडुरंगा विठ्ठला, तुझे आमच्यावरती एवढे उपकार आहेत, ही संपूर्ण जीवसृष्टी तू चालवतो आहेस. हे महाप्रभू पांडुरंगा विठ्ठला, माझ्या मायबापा, माझ्या हृदयामध्ये वास कर, आमच्या हृदयामध्ये वास कर आणि माझे पिता रुक्मादेवीचे पती असलेल्या श्री विठ्ठला, तू आमचा अंगीकार कर, असे संत ज्ञानेश्वर माऊली पांडुरंगाला विठ्ठलाला विनवत आहेत. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.